अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात गुरुद्वारा रोड नजीक मध्यवर्ती ठिकाणी असलेले सुप्रसिद्ध सचिन वॉच हे घड्याळाचे दुकान फोडून अज्ञात चोरट्यांनी विविध कंपन्यांचे महागडे किमतीचे घड्याळ, रोख रक्कम असा जवळपास एकूण 32 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना शनिवार दिनांक 19 एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास घडल्याने शहरात मोठी खळबळ उडाली असून शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. कोपरगावात भर बाजारपेठेत झालेल्या चोरीचा पोलिसांनी तपास करून चोरांना त्वरित अटक करावी, तसेच शहरातल्या सर्व बाजारपेठेत पोलीस गस्त अधिक वाढवावी या मुख्य मागण्यांसह इतर मागण्यांसाठी कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ व कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीने सचिन वॉच दुकानापासून शहरातील मुख्य रस्त्यावरून शहर पोलीस स्टेशनपर्यंत पायी मोर्चा काढत पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले आहे. यावेळी शहरातील व्यापारी बांधव, दुकानदार, विविध राजकीय सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर चोरीचा तपास त्वरित न लागल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांनी यावेळी दिले आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
कोपरगाव शहरामध्ये सचिन वॉच कंपनी या अतिशय जुन्या आणि नावाजलेल्या वॉच कंपनीवर काल पहाटे 3:30 वाजता दरोडा पडला. त्यामुळे कोपरगावच्या व्यापाऱ्यांमध्ये भयभीत, कोपरगावचा व्यापारी वर्ग भयभीत झालेला होता. त्यामुळे आम्ही सर्व व्यापारी आज कोपरगाव पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. अशा प्रकारच्या घटना कोपरगावमध्ये पुन्हा होणार नाही यासाठी कोपरगाव पोलीस स्टेशननं गावामध्ये पोलिसांची गस्त वाढवावी. त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांना सुद्धा आम्ही काही सूचना केल्या की प्रत्येक व्यापाऱ्यांना आपल्या दुकानच्या बाहेर एक CCTV camera गावासाठी अशा प्रकारची योजना राबवून या अशा प्रकारच्या चोऱ्यांना, दरोड्यांना आळा घालण्यासाठी आपण सुद्धा पोलीस स्टेशनला सहकार्य केलं पाहिजे. आणि पोलीस स्टेशनला आम्ही विनंती केली की या चोरीचा तपास लवकरात लवकर लावावा. या चोरीचा तपास जर लवकरात लवकर लागला नाही तर आम्हाला व्यापाऱ्यांना तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडावं लागेल. आणि त्या माध्यमातून आम्ही आज कोपरगावचे सर्व व्यापारी, विविध राजकीय सामाजिक संघटना या निवेदन देण्याच्या मोर्चामध्ये सहभागी झाला, त्याबद्दल व्यापारी महासंघातर्फे त्यांना धन्यवाद.
कालची जी घटना घडलेली आहे त्या घटनेची तसं तर घटना दुर्दैवी आहे, मान्य करतो, परंतु घटनेची माहिती मिळाल्याबरोबर तातडीने आम्ही त्या ठिकाणी पोहोचून जे काही तपासाच्या महत्वाच्या उपाययोजना होत्या किंवा ज्या काही स्टेप्स होत्या त्या आम्ही तातडीने घेतल्या. त्याच्यातून आम्हाला बऱ्याच अंशी खूप काही क्लूज मिळालेले आहेत. CCTV मध्ये ते गुन्हेगार गुन्हे करताना दिसलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही फिर्यादी जे आहेत ते चौकशी केल्यानंतर कळलं की ते लोक आदल्या दिवशी पण येऊन गेले होते, ते पण शोधून काढलेलं आहे. आणि आता त्यांचा काल आम्ही जेव्हा माग काढत होतो त्यावेळेला ते ST स्टँडवरती गेले होते. त्यानंतर ST स्टँडमधून एका बसने ते पुण्याच्या बसमध्ये बसले होते आणि तिथून पुढे ते शिर्डीमध्ये उतरले. इथपर्यंतचा तपास आम्ही केला होता, परंतु आता शिर्डीमध्ये हॉटेल लॉजेस खूप आहेत, तर शिर्डीमध्ये त्यांचा शोध घेण्याचं काम चालू आहे आणि कदाचित तिथून ते बाहेर गेले असतील असं गृहीत धरून नाशिक आणि इतर ठिकाणी सुद्धा आम्ही टीम रवाना केलेल्या आहे. दोन अधिकारी ऑलरेडी तपासासाठी बाहेर पाठवलेले आहेत. स्वतः LCBची टीम SP साहेबांनी मॉनिटर केलेली आहे. LCBची टीम स्वतः त्याच्यावरती काम करते आहे. पोलीस स्टेशनची 2 टीम आहेत पोलीस स्टेशनच्या, त्या पण काम करत आहेत. आणि मी अशी अपेक्षा ठेवतो की लवकरात लवकर हे सगळे आरोपी पकडले जावेत, जातील असा आमचाही आत्मविश्वास आहे. परंतु यश आणि अपयश याची शाश्वती एकाच वेळेला देता येत नाही. त्यामुळे मी आमचे जे सर्वतोपरी प्रयत्न आहेत ते आम्ही पूर्णपणे वापरतो आहोत आणि या गुन्हेगारांना आम्ही लवकरात लवकर पकडू असा आमचा आत्मविश्वास आहे. या गुन्हेगारांची अजून आम्ही माहिती काढली, त्याच्यात असं लक्षात आलेलं आहे की यांनी औरंगाबादमध्ये 3 दिवसापूर्वी एक गुन्हा केलेला आहे. सेम याच प्रकारचा गुन्हा याच आरोपींनी केलेला आहे. त्याच्यामुळे औरंगाबादची सुद्धा टीम या गुन्हेगारांच्या मागावर आहे, ते या गुन्हेगारांना शोधण्याच्या प्रयत्नात आहेत, आम्ही आहोत. त्यामुळे आता ते लवकरात लवकर घेरले जातील असा एक अंदाज आहे आणि त्यामुळे आम्ही त्यांना लवकरात लवकर ताब्यात घेऊ असं आमचं म्हणणं आहे. गस्त आपली रोजची चालू आहे, त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये काही सुधारणा ज्या करता येतील त्या सूचनेप्रमाणे त्या सुधारणा करण्याचा प्रयत्न करू.
सचिन वॉच कंपनी येथे झालेल्या दरोड्याच्या निषेधार्थ आपण जे काही निवेदन द्यायला पोलीस स्टेशनला आलो, व्यापारी महासंघाच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, समाज बांधव येथे उपस्थित झाले. त्या सर्वांचं व्यापारी महासंघाच्या वतीनं मी आभार मानतो आणि भविष्यामध्ये ही वेळ परत येऊ नये म्हणून सर्व व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानचा एक कॅमेरा पोलिसांसाठी लावावा असं आवाहन या निमित्ताने करतो. आणि ज्या ज्या पेठेमध्ये व्यापाऱ्यांना कॅमेरे लावायचे असतील त्यांनी व्यापारी महासंघाशी संपर्क साधावा, आम्ही त्याचा खर्च करायला तयार आहोत, याचेही पुन्हा आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.